26 नोव्हेंबरपर्यंत महाराष्ट्रात नवं सरकार येणार असा सवाल उपस्थित झालाय, कारण 26 नोव्हेंबरपर्यंत नवं सरकार स्थापन होईल असं केंद्रीय निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी संकेत दिलेत. विधानसभा निवडणूक वेळेत घेण्याचे आयोगाचे संकेत मिळत आहेत. निवडणूक किती टप्प्यामध्ये होईल हे लवकरच सांगू असं राजीव कुमार यांनी सांगितलंय. केंद्रीय निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी 2 दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यानंतर पत्रकार परिषद घेतली आणि यामध्ये ही माहिती दिली आहे. राज्य विधानसभेची मुदत 26 नोव्हेंबरला संपतीये, त्यापूर्वी निवडणूक होईल, मात्र निवडणूक किती टप्प्यात होईल हे लवकरच सांगू असं राजीव कुमार यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता राज्यातील जनतेच्या मनामध्ये उत्सुकता आहे, नेमकी कधीपासून आचारसंहिता लागणार, कधीपासून निवडणुकीचा हा सगळा कार्यक्रम जाहीर होणार आणि किती टप्प्यात ही निवडणूक होईल याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचे आता जोरदार हालचाली निवडणूक आयोगाकडून सुरू असल्याचं पाहायला मिळतं. दौरा झाला होता केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांचा आणि त्यानंतर निवडणूक आयुक्तांनी जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये महत्त्वाची माहिती दिलेली आहे. राज्य विधानसभेची मुदत 26 नोव्हेंबर रोजी संपते आणि त्यावेळेला नवीन सरकार तोपर्यंत राज्यामध्ये स्थापन होईल असं या ठिकाणी निवडणूक आयुक्त म्हणाले. तर निवडणूक किती टप्प्यामध्ये होईल हे लवकरच सांगू असंही राजीव कुमार यांनी सांगितलंय.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.